मित्रांनो, व्यवसाय म्हणजे काय हो? आयडिया, भांडवल, मनुष्यबळ की विक्री, हे सर्व तर आहेच हो. पण व्यावसायिकता किंवा एंटरप्रिनरशिप म्हणजे समस्या शोधून तिला सोल्युशन प्रोव्हाइड करणं किंवा मार्केटमधली असलेली गॅप ओळखून ती फुलफिल करणं. ही व्याख्या तुम्हाला एकदा कळली ना की तुम्हाला आजूबाजूला असलेल्या व्यवसायाच्या खूप साऱ्या संधी सहज दिसू लागतील. अगदी अशाच प्रकारे आपल्या दैनंदिन आयुष्यातल्या समस्या हेरून त्याला उत्तर देणाऱ्या एका युवा उद्योजकाला आपण भेटणार आहोत. रत्नागिरी सारख्या उभरत्या शहरामध्ये ग्राहकांपर्यंत माल त्यांच्या घरपोच करण्यासाठी सुरू झालेल्या Unboxचा आयडिया टू सक्सेसफुल बिझनेस हा प्रवास आपण ऐकणार आहोत येत्या पॉडकास्टमध्ये. मित्रांनो, ही स्टोरी फक्त रत्नागिरीपुरती मर्यादित नाहीये, तर रत्नागिरी सारख्या उभरत्या शहरांमध्ये असलेल्या लोकल प्रॉब्लेम्सना ग्लोबल सोल्युशन देणारी ही स्टोरी आहे. तेव्हा आपण लवकरच भेटूया 45 ऑर्डर्स ते 4.25 लाख ऑर्डर्स पूर्ण करणाऱ्या श्री gaurang agashe यांना लवकरच.